मी रमाई, भिकूजी धोत्रे व रखमा यांची कन्या. बालपण अत्यंत गरिबीत गेले. आईनी खूप चांगले संस्कार केले, पण आम्हा तीन भावंडांना पोरके करून आई बाबा मी आठ नऊ वर्षाची असतानाच गेले. आई बापा बिना पोरक्या झालेल्या आम्हा तीन भावंडांना मामांनी वनत गावावरून मुंबईला नेले. हा काळ माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. माझे भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी लग्न झाले. मी रमा भीमराव आंबेडकर झाले. माझे वय तेव्हा नऊ वर्ष, तर साहेब तेव्हा सतरा वर्षाचे होते. माझे मामांजी सुभेदार रामजी मला म्हणतात कसे, सुनबाई भीवाला शिकवून खूप मोठे करायचे आहे, तू देशील ना त्याची साथ. मी मनाशीच ठरवलं की आता आपल्याला कितीही त्रास झाला तरी साहेबांच्या शिक्षणात अडथळा आणायचा नाही. अनेक संकट आले जीवनात, पण त्या संकटाचा मला सामना करायचा होता. drbabasahebambedkar हे वादळ घडवण्यासाठी. गौऱ्या थापून मी माझा संसार चालवला. परिस्थिती अभावी वेळेवर औषध उपचार न मिळाल्याने माझे चार मुलांचे मृत्यू झाले. पण मनात एकच होतं, या संपूर्ण समाजाचे तारणहार drbabasahebambedkar यांना घडवायचे. माझा पती जगावेगळे काम करतोय हे ठाऊक होते मला. साहेब आपल्या लोकांसाठी रात्रंदिवस झटत होते. लंडनमध्ये असताना तर एका ब्रेडच्या तुकड्यावर त्यांनी अभ्यास केला. माझे स्वप्न पूर्ण होते. मी बघते साहेबांना बॅरिस्टर होताना, बघते मी साहेबांना आपल्या कोटी कोटी भावंडांचा उद्धार करताना.
लेकरांनो, आता मी थकले रे. लहानपणापासून तर आतापर्यंत जबाबदारीचे डोंगरच तर उचलत आले. साहेबांनी आमच्यासाठी राजगृह बांधले. त्यांना वाटलं असेल की आता माझी रामू राणीसारखी राहील, पण नियतीला हे मान्य नसावं. मला टीबीने घेरले. मी राजगृहातच शेवटचा श्वास सोडते. तो दिवस होता सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस. तेव्हा साहेब अगदी लहान मुलांसारखे हमसून हमसून रडले. त्यांना कदाचित माझे असे जाणे सहन झाले नसावे, पण मृत्यूपुढे कोणाचं चालतंय? लेकरांनो, मला जेवढे जगायचे होते तेवढे मी जगले. आयुष्य मी किती जगले यापेक्षा ते कसे जगले याचे भान राहू द्या माझ्या लेकरांनो. बरं, येते मी. धन्यवाद.